नमस्कार, Ruchira Recipes ( Marathi )मध्ये आपले स्वागत आहे. आज मी शाबूची papdi बनवणार आहे. त्यासाठी बारीक शाबू मी 250 ग्रॅम घेतलेला आहे. हा शाबू स्वच्छ धुवून 2 तास भिजत घालायचा आहे. शाबू चांगला भिजलेला आहे. शाबू तुम्ही रात्रीही भिजू घालू शकता. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचे आहे. चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. शाबू भिजवताना स्वच्छ धुवून शाबू बुडेल इतके पाणी ओतायचे आहे. ताटाला तेल लावून घ्यायचे आहे. ब्रशने किंवा हाताने लावू शकता. ताटामध्ये बांगड्या ठेवून घ्यायच्या आहेत. तुम्ही भरण्यांचे टोपणेही घेऊ शकता. बांगड्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. तेल जास्त लावायचे नाही, तेलामुळे पापड्यांचा कुमट असा वास येतो. बांगडीमुळे पापडीला गोल असा आकार येतो. अशा पद्धतीने शाबू टाकून घ्यायचा आहे आणि पूर्ण बांगड्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने जास्तही शाबू टाकायचा नाही. जास्त टाकल्यानंतर पापड्या जाड बनतात आणि तळताना आतून कच्च्या राहतात, त्यामुळे शाबू थोडाच टाकायचा आहे. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आहे आणि गरम पाण्यावरही ताट ठेवायचे आहे. आता हे ताट उकळत्या पाण्यावरही ठेवायचे आहे. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे, त्यावर हे ताट ठेवत आहे. वरून एक झाकण झाकायचे आहे.
5 ते 10 मिनिट असेच राहून द्यायचे आहे. 10 मिनिटांनी झाकण काढायचे आहे. शाबू पूर्णपणे वापरलेला आहे, काचप्रमाणे दिसत आहे. थोडेसे थंड होऊ द्यायचे आहे, मग papdi काढायची आहे. अशा पद्धतीने पापड्या काढून पापड्याच्या कागदावरही वाळत घालायचे आहे. 2 ते 3 दिवस वाळवायचे आहेत. चांगल्या फुगतात, तिप्पट फुगतात. आणि मी सर्व पापड्या बनवून घेत आहे. कलरच्या आवडत असेल तर थोडासा कलर टाकूनही बनवता येतात. सर्व पापड्या घालून झाल्या आहेत. मी थोड्या वेळासाठी फॅन खाली वाळत घातलेल्या आहेत. नंतर उन्हामध्ये ठेवणार आहे. झटपट बनतात. एक ताट वापरले की दुसरे ताट भरून ठेवायचे आहे, म्हणजे पटकन होतात. 2 ते 3 दिवस चांगल्या वाळवायचे आहेत. पापड्या वाळून तयार आहेत. आता तळायच्या आहेत. एक ताट भरून झालेले आहेत. पापड्या तिप्पट फुलतात आणि खायलाही खुसखुशीत लागतात, मऊ कापसाप्रमाणे. पापड्या तुम्ही उपवासाला पटकन तळून खाऊ शकता. खूप छान लागतात, खुसखुस आणि मऊ कापसाप्रमाणे लागतात. रेसिपी आवडली असेल तर अवश्य एकदा करून पहा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. धन्यवाद.